आबाद माणसाला जर कोणी बरबाद करीत असेल ना, तर ते फक्त आणि फक्त परिवाराचे लोक आणि नातेवाईक आणि भावकी. तर असं झालं की आम्ही दोन घास सुखाने खात होतो तर बाबा कोणाच्या पुढं भीक नव्हतं मागत किंवा म्हणजे कोणाच्या आध्यात नव्हतं तर कोणाच्या मध्यात नव्हतं ना कोणाच्या दारात होत होय. आपण आपलं करायचं आहे, खायचं आहे होय, असं होतं. कारण की तुम्हाला तर माहिती आहे, सारं जीवन मग दुखण्यामध्ये गेलं आहे. 4 वर्ष म्हणजे 5-6 वर्ष त्या डिप्रेशनमधून निघता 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 थोडं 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 निघता निघता आत्ता इथपर्यंत आले. कारण की जेव्हा समजा आपला 18 वर्षाचं लेकरू जाते, ती खूप म्हणजे लय वाईट गोष्ट आहे. तुम्हाला तर मी पहिलं पण सांगितलेलं आहे, भावना बहिणीमध्ये 2 लेकरं गेले, ती एक 2.5 वर्षाचं आणि एक 18 वर्षाचं. तर हे दुःख झेलता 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 म्हणजे इथपर्यंत आता आलो. आणि ते दुःख मनातलं कधी कुठं जात नसते, ते मनातच राहतंय. ते मायबापाच्या दुःख ते मनातच राहतंय. माणूस मस्त हसत आहे, खेळत आहे, चार लोकांसोबत बोलत आहे, पण ते माणसाच्या मनातच राहते, अशी गोष्ट आहे. पण हे म्हणजे आम्ही सुखाने दोन घास खातो, हे पण ह्या लोकाला काही देखवलं नाही बरं का भावना बहिणं. आता अशी गोष्ट झाली की मला गाडी घ्यायची नव्हती बरं का. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं, मला गाडी घ्यायची नव्हती. आम्ही ही घेतलं होतं, काय माहिती आहे का, म्हणजे मी दाजीला काय बोललं की बुवा आपल्याला रो हाऊस घ्यायचं आहे आणि रो हाऊसला मी मी म्हणलं 1 लाख रुपये तिथं भरायचे, 50,000 रुपये आपण भरून पण आलो होतो. म्हणजे असे गावातले काही बेवडे बिवडे लोक आहेत. तसं तर म्हणजे म्हणायला गेलं तुम्ही म्हणता संगीत आहे, तुम्ही त्यांचाच कसा दोष समजत आता नाही, याच्यात आपला पण काही दोष असतोय, आपल्याचा पण काहीतरी गुन्हा राहतोय. हे दाजीनं असाच एक माणूस आहे बेवडा, आता काय माहिती कुठून ते पाठवून द्याला, कोणी पाठवला, कोणी ती प्लॅनिंग केली. ही सगळी प्लॅनिंग आहे आमच्यावर, सगळी प्लॅनिंग आहे, मला सगळं समजतंय. पण हे कसं होतं ते सगळं झाल्यावर समजतं की अरे अरे इथं ना इथं हा हे असं असं झालं, आधी समजत नाही ते. आणि ते काय आलं आले दाजी आले तर एक मिनिट. तर तो माणूस कुठून आला म्हणजे इथलाच आहे तो, अंबडचाच माणूस आहे तो. आणि त्यांनी दाजीला हे केलं की बाबा दाजी हा मामा गाडी घ्या, मामा गाडी घ्या. म्हणजे ज्यावेळेस नाही का मी निवडणुकीला उभा राहिले होते आमदारकीच्या, त्यावेळेस त्या माणसाला डायव्हरीन म्हणून लावलं होतं बरं का. आणि तिथून त्या माणसाने आहे ना म्हणजे थोडा असा एक ब्रेन वॉश केल्यावानी केलं आमच्यावालं की गाडी घ्या न, गाडी घ्या न. मला गाडी मी तुम्हाला 10,000 रुपये रोज कमवून देतो, 20,000 रुपये रोज कमवून देतो. आता समोरचा माणूस काय, मी म्हणलं की बाबा दाजी गाडी बिडी घेऊ नका म्हणलं, आपण काय करू आपला जे काय, कारण की याचे पैसे आले होते, कापसाचे पैसे आले होते भावांनो बहिणींनो, तुम्हाला पण माहिती आहे, थोडेफार आले ते कापसाचे पैसे. तर तिथून आहे ना म्हणजे ही नियम म्हणजे तिथून रावली कुठून बरबादीची तिथून, की घ्या गाडी आणि घ्या, मी तुम्हाला 20,000 रुपये महिना कमवून देतो आणि मी तुम्हाला 10,000 रुपये, सॉरी रोज 10,000 रुपये रोज कमवून देतो आणि 20,000 रुपये. पण आपण पण म्हणजे एवढे हे नाही व्हायला पाहिजे, आपण पण लोकांचं ऐकलं आणि कुठंतरी ते फसले गेलं होतं. जाऊ द्या. आता झालं असं की समोरच्याला आपण पैसे भरले, ते समोरच्याने काय केलं माहिती आहे का, गाडी पण घेऊन गेला बुवा आणि आपले पैसे पण द्यायना. आता 3 महिने झाले भावना बहिणं. आता असं झालं की त्या दिवशी आम्ही म्हणजे आपल्याला म्हणजे आपण त्याला मोहलत दिली असती, असं काय नाही. आता 3 महिन्यापासून तर आपण मोहलत देतोच असतो. पण जे माझ्या भावाकडून पैसे घेतले तर 1,37,000 रुपये घेतले. ते त्याच्या अंगठ्या मोड्या होत्या सोन्याच्या, मी म्हणत नव्हते मोड म्हणून, तोच म्हणला घ्या घ्या मी देतो म्हणला आणि त्यांनी पैसे दिले. त्याने एवढं परेशान करला, एवढं परेशान करला, तुम्हाला काय सांगू, मरणाचं परेशान करायला लागलाय की बुवा मग पैसे द्या, मग पैसे द्या. आता तुम्ही बघू शकता भावना बहिण, आम्हाला रात्रभर झोप नाही आहे, रात्रभर म्हणजे असं झोप नाही आणि भाकर अशी कुठं मी म्हणते म्हणजे असं झालं आहे मला की दाजीला पण मला पण ते दाजी रडायला लागलेत, मी पण रडायला लागले, कारण की नुसतं येड्या बावळ्यावानी झाले माणूस, एवढ्या येड्या बावळ्यावानी. हे म्हणजे अशी थोडी मोहलत पण देणार की थांबा बाबा, हां ठीक आहे, ही 1 महिना ठीक आहे, आता तुम्ही थांबलोय ना एवढे 3 महिने, 3 महिने कसा थांबला, कारण की 26 जानेवारीला गाडी घेतली बरं का भावना बहिणो, दुसऱ्या महिन्यामध्ये मार्च महिना आला बरं का, मार्च महिन्यामध्ये लोन भेटतंय का हे तुम्हाला पण माहिती आहे. आता ह्या महिन्यामध्ये लोन घ्यायचं आहे प्रायव्हेट बँकचं, कारण की सरकारी बँकमध्ये तुम्ही आता सांगितलं दाजी तर नोकरीलात, मग तुम्ही सरकारी बँकचं लोन घेऊ शकतात. तर तिथं दाजीच्या ना याच्या म्हणजे सिव्हिल खराब दाखवलं, तिथं पण हे झालं का. मग माणसाने कसं म्हणजे एवढं आम्ही गोत्यात आलो, तुम्हाला काय सांगू, आता सध्या आम्ही एवढं गोत्यात आलो तर मला असं अक्षरशः मला आत्महत्या करायची पाळी आलेली, आत्महत्या. तर मी एकच सांगणार भावांनो बहिणींनो, काय माहिती आहे का, तुमचं किती का जवळचा असा ना, तुमचा बाप असू, तुमची माय असू, तुमचा भाऊ असू किंवा तुमचं याच्यातला असू, भावकीतला असू, कोणाच्याही नावावर गाड्या गोड्या घेऊ नका, प्लॉट घेऊ नका, घरं घेऊ नका, सुईसुद्धा नका घेऊ, सुईसुद्धा बरं का. आणि तुमचे जवळ पैसे जर असले ना तरच फुगीरपण करा, विनाकारण लोकांच्या याच्यावर फुगीरपण नको. आम्हाला या लोकांनी फसवलं बरं का, खरी गोष्ट सांगायला भावांनो बहिणींनो, हे लोकांनी एवढं आम्हाला फसवलं, घ्या हे आम्ही पैसे भरतो तर आणि आम्ही गिफ्ट दिलंय ना आम्ही फिफ्ट दिलंय. अहो कसलं गिफ्ट आणि कसलं काय होय हा.
होय, गाड्या घेऊन देतात आणि म्हणतात की आम्ही तुम्हाला गिफ्ट दिलंय. गिफ्ट कसल्याचं गिफ्ट आणि कसं एक हप्ता सुद्धा भरत नाहीत. आणि मी लोकाला फुगीरपणा सांगते, माया यावनी आणि माया टेवनी गिफ्ट दिलंय माझ्या लेकरायला, असं म्हणते. हां, तुम्ही सांगा भावांनो बहिणो, आज माझी हालत अशी झाली, तुम्ही बघू शकता माझी हालत कशी झाली. तर माझे डोळे बघा, बघा कसे खोलखोल गेले डोळे. तर झोप नाही, रात्रभर झोप नाही, नुसतं असं भाकर. मी काय म्हणते, मी जर काल भाकर खाल्ली असेल तर कोणाचा गू खाल्ला असेल, हे पण सांगते. म्हणजे एवढं पण जर तुम्ही एवढा त्रास देत असाल तर बँकेचं लोनसुद्धा निघूस तर चेन पडा नाही, चेन. अरे बाबा थांब, आता ते एक प्रायव्हेट बँक आहे, तिथं पहिले हे दाजीनं पण असं करून ठेवलं की कुठं 10 कार्ड, इथं 20 कार्ड, कोणा बँकेचे 10 कार्ड, 15 कार्ड, असं सगळ्या बँकेचं लोन करून ठेवलं. आता ते लोन देत नाहीत, ते म्हणजे पहिले लोन फेडा. आता एका बँकेचं आहे 40,000 रुपये आहे, तर तिथं 40,000 रुपये ते भरायचे. मग ते मला तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये मी बघतो म्हणे. 4 ते 5 नाही, 3 ते 2, 3 नाही तर 2 लाख. तर मग आता पहिल्या म्हणजे असं आता मी काहीच बोलू शकत नाही माझ्या जीवनामध्ये काय चाललंय काय नाही. आणि मी बरबाद झाले का, मी पूर्णपणे बरबाद झाले, पूर्णपणे. आज एवढी बरबाद झाले मी तर माझ्या घरामध्ये आहे ना गहूसुद्धा नाही, तर गहू पिठा आज पीठ नाही आहे. मी राशनची ज्वारी आणलेली त्या दिवशी पण जी आई आहे मायावाली तिनं मला धडाभर गहू दिलेत. तुम्ही सांगा, मी एवढी बरबाद झालेली, एवढी बरबाद झाले ना याच्यामध्ये तुम्हाला नाही सांगू शकत. भावांनो बहिणो, लय बरबाद झाले. यांचे फोन आले ना तर मला हार्ट अटॅक येतोय, हार्ट अटॅक असा धडधड धडधड पुरं मग थरथर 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 अंग होतंय. मग ही हालत कशी झाली बघा. मी म्हणते मी उद्या जर आत्महत्या केली, मी कोणावर नाव नाही घेत बाबा, कोणावर नाही नाव नाही घेत. फक्त तुमचे पैसे माझ्याकडून नाही देणं झाले, मी देईन म्हणते, असं नाही की नाही देत म्हणून. फक्त मला थोडी मोलत द्या, मग लोन निघूस तर थोडी मोलत द्या. हा, तुम्ही बार बार फोन लावताय, मग कसं आहे माहिती आहे, उगं खरी गोष्ट सांगायला भावंड पण नातेवाईकापासून चार हात लांब राहा, खरंच राहा चार हात लांब. कोणा संग नका हे करू. बोलतेत ना गोड गोड बोला तेवढं जेवढ्याला तेवढं, पण कोणाकडून पैसा ना आद्याला आणि कोणाच्या फांद्यामध्ये पडूच नका. कारण की मी अशी फसले गेले तुम्हाला नाही सांगू शकत, लय फसले गेले. बरं चल जाऊ द्या, करा एक एक कमेंट सगळ्यांनी. आणि आता बघू आता पुढं काय होतंय काय नाही. तर ते समोरचा व्यक्ती म्हणलाय कधी तो पण एका त्याच्या शब्दावर नाही राहते, कधी मग तुझी गाडी आणून देतो, कधी मग तुझे पैसे आणून देतो. आज याच्यापासून गुढीपाडव्यापासून गाडी नेली भावना बहिणी त्यांनी, पहिलं पण नेली होती 20 दिवस. मी काय म्हणते, 3 महिन्यामध्ये फक्त आणि फक्त 15 दिवस गाडी आमच्याकडे, फक्त 15 दिवस. ती काय गाडी कुठं चलविली नाही आम्ही, कुठं नेली नाही, दारातच गोदामपासून तर इथं, इथून तर तिथं बस.
बरबाद करणारे पण मयच आहेत, घरचे मय सगळे, महानवरा पण आहे त्याच्यामध्ये मला बरबाद करणारा, दाजी पण. या माणसाने मला एवढं बरबाद केलं तुम्हाला काय सांगू. दारूच्या व्यसनी एवढा गेला ह्यो माणूस, एवढा त्या हे झालंय तर मला असं मी खरं सांगायले, मी निघून जाणार इथून कुठं पण, कुठं पण निघून जाणार. आणि तुम्हाला काय करायचं तर करा, एवढं सांगणार आहे मी. आणि बघा आता असं नाही की मी पैसे देणं आले म्हणून आता पळून चालले. मी पैसे देऊ शकते असं काय नाही, लोन काढून पैसे पण यांनी मला लय बरबाद केलं आहे आणि यांनी मला घर सोडायच्या मजबूर केलं आहे ह्या लोकांनी. मी घर सोडून जाणार, मी कुठं पण निघून जाणार बस, आणि काय करायचं तर करा. आणि हे माझ्या नवऱ्याला पण सांगते, कारण की ह्या माणसाने मला पुरेपूर बरबाद केले, दारूमध्ये मध्ये बरबाद झाली. लोकाला दोष देऊन काय फायदा आहे? आपला शिक्का खोटा असला तर लोकाला काय बोलायचं हे? तर टाका मग एक एक कमेंट भावना बहिण. काही सुधारणा नाही मला, काय करू?
मग आपलं नाव कशाला घ्यायला तू भाई? नाही केलं का बरोबर? करणाऱ्याने केले बरोबर. हा मोना कोण गेले परत?
तुम्हाला समजायला पाहिजे, माणसाला समजायला पाहिजे ना भाई, हा?
नाही नाही, मग विनाकारण कोण गेली नाव बदनाम करलं?
विनाकारण तुम्ही तुम्ही मूळ कारण तुम्ही तुम्ही मला बरबाद केलंय. आणि आता बघा चड्या फाटलेल्या घालायला लागलाय बघा, शिव शिव घालायला लागलाय बघा, अशी मस्ती या माणसाला.
घालून.
पाहिलं ना किती राग येतो इथं.